महाराष्ट्रातील प्रत्येक स्पर्धा परीक्षा आणि नोकरीची माहिती आता तुमच्या व्हॉट्सॲपवर मिळवा. लगेच खाली दिलेला नंबर योद्धा नावाने सेव्ह करा आणि व्हॉट्सॲपवर मेसेज करा.
प्रत्येक गावानं कॉर्पस बनवून दोन गावातले एक सर्व्हिसमॅन असतील किंवा दोन जवान असतील त्यांना दोन वेपनची लायसन आपण देऊ ना, ट्वेल्व बोरची. त्या गावाची सुरक्षितता त्यांनीच करायची. दहा महिलांनी पुढे यायचं. दहा हजार दारूच्या केसेस आम्ही केलेले आहेत आणि त्यातल्या चार केसेसमध्ये कन्व्हिक्शन मिळालेलं आहे. म्हणजे हे सगळं कागदोपत्री आहे का? त्या केसेस कधी कन्व्हिक्ट होणार ज्यावेळेला सर्वसामान्य माणूस साक्षीदार म्हणून आमच्या पुढे येईल. कुणी साक्षीदार व्हायला तयार होत नाहीये. ऍक्सिडेंट माणूस रक्तात थरवळ्यात आहे, तो मरताना पाहून सुद्धा आम्ही पोलीस कंट्रोल रूमला फोन करत नाही. कशाला ते लफडं आणि डोक्याला त्रास होत असेल त्रास, पण त्रास घेणं आमची जबाबदारी नाहीये का? कुठेतरी मी कोळी ओळी वाचलेला होता की यदि तुम्हारे घर के एक कमरे में आग लगी हो तो दूसरे कमरे में सो सकते हो क्या? यदि तुम्हारे घर के एक कमरे में लाश सड़ रही हो तो दूसरे कमरे में तुम गा सकते हो क्या? यदि इस सवाल का जवाब हाँ है तो मुझे तुमसे कुछ भी नहीं कहना है, because you are the next. तुझा पुढे मृत्यू होणार आहे, तू त्या रक्ताच्या थरोळ्यात पडणार आहेस, तू कधी होणार, तुझे कान आणि डोळे कधी उघडे करणार? ही सोशल कमिटमेंट आम्ही कधी घेणार आहे? सगळंच काय दंडुक्याने समजावून सांगायचं का? सिग्नल तोडायचं तर आपण सिग्नल, ती रॅशनेस, तीन तीन मुलं. मी आता परवा वारणानगरवरनं येत होतो इकडं आणि रस्त्यात तीन लहान मुलांनी मला ओव्हरटेक केलं, स्कूटीवर होते. म्हणजे मी माझ्या पुढे एक मला आयजी असल्यामुळे एस्कॉर्ट असते माझ्या सुरक्षिततेसाठी, त्यांना पण ओव्हरटेक केलं. म्हटलं पकडा, धुमाळ होते मला वाटतं तिथं. पकडल्यानंतर कशाला चालले होते तर निर्भया पथकांनी आदल्या दिवशी त्यांनी छेडछाड केली होती म्हणून समुपदेशनासाठी बोलवलं होतं त्यांना. ते काउन्सिलिंग, छेडछाड करू नये म्हणून त्यांना बोलवलेलं होतं. म्हणे लवकर जायचं होतं ना ते पोलीस स्टेशनला, म्हणून तिघांच्याकडे कुणाकडे लायसन नव्हते, पंधरा सोळा वर्षाचे. वडिलांनी ज्यांनी गाडी दिली होती मला वाटतं त्यांच्यावर पण आपण केस केली.
बरं, प्रश्न कोणाचा असेल तर विचारून घ्या तोपर्यंत, ही भेट होईलच. काय प्रश्न आहे? अत्यंत प्रामाणिक भावना आहे त्याच्या. त्यांना सांगितलं तो अकलूज साईडचा आहे आणि मी आजपर्यंत डी वाय एस पी या रँकच्या वरचा अधिकारी बघितला नव्हता. आज पहिल्यांदा तुम्हाला बघतोय मी आणि हे सगळा प्रवास बघून तो थक्क झालाय, भारावून गेलाय. तुझा स्पेसिफिक काही प्रश्न आहे का? बोल.
ज्यावेळेस आपण अ, स्पर्धा परीक्षा तयार करतो ना, त्यावेळेस बऱ्याच वेळेस असे प्रसंग येतात की आपण निगेटिव्ह होतो. मग त्यावेळेस असं काय करावं म्हणजे की आपण निगेटिव्हमधून पॉझिटिव्हमध्ये कन्वर्ट करू शकतो स्वतःला?
फ्रस्ट्रेशन आल्यानंतर काय करावं?
कारण सगळ्यात मोठा अडथळा तोच आहे स्पर्धा परीक्षा देणार आहे आणि माझा सगळ्यात मोठा अडथळा तोच आहे.
मला वाटतं तृप्ती गोगरे पाटील ही मुलगी तुला घेऊन आलेली आहे इकडं. ही पीएच डी करते आहे आणि शाहू महाराजांनी मला माझ्याकडे तिला मोटिवेटिंग आहे, ती नासामध्ये जाणार आहे मला वाटतं ती आता. तिची झेप चांगली आहे आणि तुला माझ्याकडं ती घेऊन आली.
बेसिकली तू अकलूजचा आहेस आणि मी कोकरूडचा आहे. तू डीवायएसपी तरी बघितला, मी फौजदारच बघितलेला होता आणि डायरेक्ट I P S मी झालो. म्हणजे मी ज्या वेळेला चौथ्या राऊंडला मी सांगत होतो पी एस आयच्या चौथ्या राऊंडला मी पळताना थांबलो, कारण माझ्या पोटात दुखायला लागलं जोरात. त्याला पी एस आयचं पण पद पाहिजे होतं, कारण कुठली तरी नोकरी मिळणं हे महत्वाचं होतं. त्याला काय माहित नव्हतं I P S होईल पुढं. पण नेरले नेरले आहे ना आपलं शाहूवाडीचं, त्यात नेरलेतले फौजदार कांबळे म्हणून आहेत, ते तिथं त्या पी एस आयच्या एक्झामच्या तिथे काहीतरी बंदोबस्तसाठी होते. आणि ते चौथ्या राऊंडला मी ज्यावेळेला थकलो आणि पळायचं थांबलो, त्याला शिव्या घालायला लागले, अरे कम नशिबी,
हा, कळालं कळालं कळालं.
कोल्हापूरच्या शिव्या, म्हणजे
तुमचा चेहरा पण खूप बोलका आहे हो.
आयुष्याची माती करून घेणार असं म्हणजे तुला तुला नशिबात एवढं मिळालेलं त्याची काय हे अब्रू नाहीये, काय काहीतरी बोलला तो मला. मग मी म्हटलं कांबळे साहेब, माझं नशीब असेल ना तर पुढच्या वर्षी याच वेळेला तुम्ही मला सल्यूट कराल. आणि ते मला सल्यूट करायला आले ज्यावेळेला मी I P S झालो.
वा,
निगेटिव्हिटीज असतात रे. एक मी पहिल्यांदा सांगितलं की ईसीजी जो आहे तो काय स्ट्रेट असतो का? मेल्यावर होतो स्ट्रेट. हे अप अँड डाऊन असतात, अप अँड डाऊन चालू राहतात आयुष्यामध्ये. आणि ती फक्त इच्छाशक्ती जागृत ठेवायची आहे. आणि जरुरी नाही की आपल्याला तुझा आता बॅकग्राऊंड आणि तुझ्या, मी ज्यावेळेला मुंबईमध्ये गेलो त्यावेळेला एसी काय असतो हे मला माहित नव्हतं, देवा शपथ सांगतोय. मी त्या ब्रिटिश लायब्ररीमध्ये गेलो आणि थंडी वाजायला लागली, म्हटलं काय प्रकार आहे, एकदम थंडी कशी काय वाजायला लागली. ते हे एकवीस बावीसव्या वर्षी असताना माझी परिस्थिती मी तुला सांगतोय. त्यामुळे परिस्थिती ही बदलणे हे स्वाभाविक आहे. आणि म्हणजे त्यावेळेला असं वाटत नव्हतं की आपण एवढ्या मोठं, आणि स्वप्न काहीतरी मोठं ठेवायचं, स्वप्न मोठंच असलं पाहिजे आणि त्यासाठी प्रयत्न पण मोठेच असले पाहिजे. त्याला असं म्हणतात की greater is the struggle, greater is the triumph. जेवढा मोठा संघर्ष तेवढं मोठं यश मिळत जातं. त्यामुळे तू कशात स्टेप्स घेतोय ते तुझ्या हातात आहे. म्हणजे तुला नुसतं आपलं स्वप्नरंजन करत बसायचं नाहीये. किंवा आता ऐकलं स्मशानात गेल्यानंतर वाटतं ना काय जगून उपयोग आहे, शेवटी इथंच यायचं आहे, काय स्मशान वैराग्य म्हणतात.
स्मशान वैराग्य तात्पुरतं.
तसं तात्पुरतं चार्ज झाली बॅटरी आणि बाहेर गेल्यावर डिस्चार्ज झाली तर काय उपयोग नाहीये. ती चार्ज झालेली बॅटरी तशीच चालू ठेवायची आहे. ज्या ज्या वेळेला डिस्चार्ज होईल त्यावेळेला चार्जर लावायचा. Okay, all the best.
बहुतेक चार्ज झालास ना तू? गुड. बोला.
Good evening sir.
हो,
My name is Smita Vaswade. अ, मला असं विचारायचं आहे की अ, प्रशासनात काम करताना अ, जर एखादी अशी सिच्युएशन असेल की ज्यामध्ये सिनियर अथॉरिटीजचा दबाव असेल एखादा निर्णय घेण्याच्या बाबतीत, अ, तो तुम्हाला कंपल्सरी म्हणजे त्याच्यावर ॲक्शन घ्यायची आहे, पण जर तुम्हाला पटत नाही आहे, परिस्थितीप्रमाणे जर तुम्हाला दुसरा डिसिजन घ्यावा लागत असेल, अ, तर ती सिच्युएशन कशी हँडल करायची? असा प्रसंग कधी तुमच्या आयुष्यात आलाय का?
वा, उत्तम प्रश्न.
आपण एका सिस्टममध्ये काम करतो. प्रशासकीय यंत्रणेची एक पोलादी चौकट आहे, त्याला स्टील फ्रेम म्हणतात ब्युरोक्रसीची. आणि चार तीन स्तंभ महत्वाचे, त्यामध्ये हे महत्वाचे एक्झिक्युटिव्ह मधली महत्वाची आपली ब्युरोक्रसी आहे. लोकशाही व्यवस्थेत काम करताना त्या चौकटीत राहून काम करायला लागतं. जे काम आहे ते fair, just and in the interest of society असलं पाहिजे, अशी मॅक्सिम असतं. त्यावेळेला काम करताना हायरार्की असते. हायरार्की म्हणजे पोलीस खात्यात बघितलं तर D G P, additional D G P, I G, S P, D Y S P, inspector, sub inspector, constable. या हायरार्कीमध्ये प्रत्येकाचे अधिकार ठरलेले असतात आणि सूचना देण्याचं प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे. पण सूचना ज्या वेळेला तुम्हाला त्या पटत नाहीये, तुमचं कॉन्शियन्स त्याला विरोध करतं, त्यावेळेला तुम्ही स्टँड घेतला पाहिजे. आपला मणका असं म्हणतात की दर वर्षाला एक स्पाइन कमी कमी होत जातो, तेहतीस वर्षानंतर, पस्तीस वर्षानंतर माणूस स्पाइनलेस होतो. आपण स्पाइनलेस नाही व्हायचंय. या सिस्टममध्ये आलोय तर मी वरिष्ठांना वरिष्ठांच्या मर्जीसाठी किंवा माझे एसीआर चांगले मिळतील, माझे प्रमोशन होतील, माझी एसीआर लिहिण्याची यंत्रणा म्हणजे माझा समाज आहे, ज्यांच्या सेवेसाठी मी या सर्व्हिसमध्ये आलेलो आहे. माझ्या खांद्यावरचं जे I P S आहे त्यातलं एस स्टँड्स फॉर सर्व्हिस. त्यामुळे त्यांच्या हिताचं काही नसेल तर मी त्या बाबतीत कॉम्प्रोमाइज करणार नाही. ही भूमिका घेणं खूप महत्वाचं. स्टँड घेतला जातो. एक मोठ्या ऍक्ट्रेसची सुसाईड झालेली होती मुंबईमध्ये, त्यावेळेला माझे आणि वरिष्ठांचे त्या बाबतीत गुन्हा दाखल करायचा न दाखल करायचा, दुसरा एक ऍक्टर त्यामध्ये रिस्पॉन्सिबल होता. I took decision on file. फाईलवरती आपण निर्णय घ्यायचा असतो की माझं हे मत आहे. मग आपण कायदेशीर ज्याला मत असतं ते लिहिलं तर ते कोणी खोडू शकत नाहीये. मग काय तोंडी आदेश स्वीकारायची गरज नाहीये. कायद्यानं आपल्याला जे काही आहे ते कागदावरती, सिस्टममध्ये तोंडी आदेश स्वीकारत बसायचं नाही. आपल्याला जो काही स्टँड घ्यायचा आहे तो कागदावरती व्यवस्थित घेतला पाहिजे.
पण तो स्टँड घेतल्यावर सर, म्हणजे त्याचा कधी तुम्ही आता तसा जर डिसिजन घेतलेला असेल एक स्टँड घेऊन, अ, तो कायदेशीर पण असेल, पण त्याच्यानंतर तुम्हाला प्रशासनात वरिष्ठांकडून जर असा त्रास कधी अ, होणार असेल याची भीती वगैरे असते का कधी?
Your image travels, म्हणजे तुम्ही एखादं फूल ठेवलं तर त्याचा दरवळ कसा पसरतो आणि एखादा घाणेरडा पदार्थ ठेवला तर त्याचा वास कसा पसरतो, बरोबर आहे? तुम्ही काय आहात आणि कशा पद्धतीचे अधिकारी आहात त्याचा दरवळ किंवा काय वाईट असतो तो अगोदर पसरत असतो. कुणावर किती प्रेशर टाकायचा आणि कशा पद्धतीची कामं करून घ्यायची हे प्रत्येक यंत्रणेमधले चांगले वाईट लोक ठरवत असतात. आता लोकशाही व्यवस्थेमध्ये महत्वाचा तुमचा जो काय तुमच्या डोक्यात असेल की राजकीय हस्तक्षेप होतात, राजकीय हस्तक्षेप हे अपेक्षित आहेत. लोकशाही व्यवस्था आहे, लोकप्रतिनिधी हे लोकांच्या कामासाठी तुमच्याकडे येतातच आणि ते आलेच पाहिजेत, किंबहुना त्यांना ते पाच वर्षांनी उत्तर पण द्यायचे असतात. लोकांची न्याय्य, योग्य, कायदेशीर कामं करून घेण्यासाठी प्रशासकीय यंत्रणावर दबाव टाकलाच पाहिजे. नाही तर फक्त ब्युरोक्रेसीच खूप चांगली आणि राजकीय नेते वाईट असं अजिबात समजू नका. दोन्हीकडे चांगले वाईट घटक असतात. त्यामुळे हे एक सिस्टम मध्ये राहून व्यवस्थितपणे काम करणं, एकमेकांचा विश्वास संपादन करणं आणि लार्जर इंटरेस्ट पाहणं. ऐंशी टक्के मी चांगल्या पद्धतीने कसं कंट्रीब्युट करू शकू, माझा इगो कसा येणार नाही आडवा, माझा उगाच आपला मी एखाद्या माझ्या इगोपायी किंवा माझ्या खोट्या अभिमानापायी नाहीच म्हटलं होईच म्हटलं, असं कधी आपल्या त्या प्रशासकीय यंत्रणेमध्ये लार्जर इंटरेस्ट पाहायला पाहिजे. लोकांचं जीवित आणि मालमत्तेचं सुरक्षितता मी कशी करेल, आणि त्यासाठी मला काही नियम अटी.